रिकाम्या पोटी चहा प्यायल्यानं कॅन्सरचा धोका होतो का? काय आहे यामागील viral Satya? आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही दिवसातून किती कप चहा पिता कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. रिकाम्या पोटी चहा प्यायल्यानं कॅन्सरचा धोका होतो का, हे खरं आहे का जाणून घेऊया. रोज सकाळी रिकाम्या पोटी दुधाचा चहा प्यायल्यानं शरीराला अनेक प्रकारचे नुकसान पोहोचते. यामुळे पचनाच्या समस्या निर्माण होतात आणि मेंदूच्या आरोग्यावर देखील नकारात्मक परिणाम होतो. जगभरामध्ये बहुतांश चहाप्रेमी पाहायला मिळतात. अनेकांचा दिवस चहा पिल्याशिवाय पूर्ण होत नाही. चहा हा अनेकांच्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग बनला आहे. ऋतू कोणताही असो, चहा हा हवाच. अनेक जण मूड फ्रेश करण्यासाठी चहाची चुस्की दिवसभरातून एकदा नव्हे तर दोन तीन वेळा घेत असतात. सकाळी चहा, नाश्त्यानंतर चहा, जेवणानंतर चहा, संध्याकाळी चहा, रात्री चहा, झोप आल्यास मध्यरात्री चहा, सॉरी झोप न आल्यास मध्यरात्री चहा. प्रत्येकाच्या चहा पिण्याच्या वेगवेगळ्या सवयी असतात. काही जण डोकेदुखीवर देखील रामबाण उपाय म्हणून चहा पितात. चहा पिल्यानं त्यांना थोडा आराम मिळतो. एकूणच काय तर चहा पिण्यासाठी कोणतीही योग्य वेळ नाही, पण चहा पिताना योग्य ती काळजी नक्कीच घेतली पाहिजे. कारण रिकाम्या पोटी चहा किंवा कॉफीचं सेवन करणे खूपच जास्त हानिकारक असू शकते. रिकाम्या पोटी चहा प्यायल्यानं कॅन्सरसारखा जीवघेणा आजार उद्भवतो असे सांगण्यात येते. हे ऐकल्यानंतर, वाचल्यानंतर अनेकांना खरंच असं होऊ शकतं का असे अनेक प्रश्न उपस्थित होतात. तर आज आपण या व्हिडिओमध्ये या प्रश्नाचे उत्तर काय आहे ते जाणून घेणार आहोत. रिकाम्या पोटी चहा पिणे किंवा जास्त चहा प्यायल्याने अनेक गंभीर आजार होऊ शकतात. विशेषतः पोटाशी संबंधित समस्यांची शक्यता जास्त असते. तज्ज्ञांच्या मते चहा आणि कॉफी पिण्याची योग्य वेळ आणि पद्धत आहे. जर कोणी असे केले तर शरीरालाही अनेक फायदे मिळू शकतात. चहा प्यायल्याने कर्करोगाचा धोका. रिकाम्या पोटी चहा पिणे टाळावे, पण चहा प्यायल्याने कर्करोगाचा धोका वाढतो असे कोणतेही पुरावे नाहीत. चुकीची जीवनशैली, खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी, सिगारेट आणि अल्कोहोलचे अतिसेवन, अनुवांशिक प्रदूषण यांसारखी इतर अनेक देखील कारणे असू शकतात. लोहाची कमतरता. तज्ज्ञांच्या मते जेवणाच्या एक तास आधी आणि एक तासानंतर चहा पिणे टाळावे. असे केल्याने शरीरामध्ये लोहाची कमतरता होते आणि अशक्तपणा, थकवा येतो. यामुळे हिमोग्लोबिनची पातळी कमी होऊ शकते. चहामध्ये टॅनिन असतात जे लोहाचे शोषण रोखू शकतात.
गॅस आणि अम्लता. जर तुम्ही रोज सकाळी रिकाम्या पोटी चहा पित असाल तर तुमच्या आरोग्याला धोका असू शकतो. तुम्हाला अनेक समस्या उद्भवू शकतात. एका अभ्यासानुसार चहामध्ये असलेले कॅफीन कंपाऊंड ॲसिड वाढवते. रिकाम्या पोटी चहा प्यायल्याने शरीराचे पीएच संतुलन बिघडते, ज्यामुळे छातीमध्ये जळजळ आणि अपचन सुद्धा होऊ शकते. कमकुवत पचनशक्तीमुळे इतर आजारांचा धोका वाढतो. दुधाचा दुधाचा चहा पिण्याऐवजी काळा चहा अवश्य प्या. जर तुम्हाला चहा प्यायला आवडत असेल तर तुम्ही दुधाच्या चहाऐवजी ब्लॅक टी पिऊ शकता. काळ्या चहामध्ये अँटीऑक्सिडंट्स मुबलक प्रमाणात आढळतात, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. ब्लॅक टी हा हृदयाच्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर मानला जातो. ब्लॅक टी प्यायल्याने रक्तवाहिन्या व्यवस्थित काम करण्यास मदत होते, त्यामुळे ब्लड प्रेशर आणि कोलेस्ट्रॉलची पातळी देखील नियंत्रणात राहते. भूक लागण्याचं प्रमाण कमी होतं. जर तुम्ही रिकाम्या पोटी दुधासोबत चहा पित असाल किंवा तुम्हाला एकापेक्षा जास्त वेळा चहा पिण्याची सवय असेल तर तुमच्या आहारावर याचा विचित्र परिणाम होतो. यामुळे तुमची भूक कमी होईल. अशा स्थितीमध्ये तुमच्या शरीराला पोषक तत्वे पुरेशा प्रमाणात मिळू शकत नाहीत, ज्यामुळे शरीर कमकुवत होऊ शकते आणि तुम्ही अनेक आजारांना बळी पडू शकता. मेंदूच्या आरोग्याला हानी. चहामध्ये कॅफीन असते, ज्यामुळे मेंदूशी संबंधित आजार देखील उद्भवू शकतात. चहामुळे शरीरातील वासदोष वातदोष वाढतो आणि नसा खराब होतात. जास्त चहा पिल्याने चिंता, अस्वस्थता आणि तणाव वाढतो. त्यामुळे फक्त चहा पिल्यानेच कॅन्सरचा धोका वाढतो असे नाही. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद आणि हा पुढचा व्हिडिओ देखील अवश्य पहा. तर चला पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चहा पिल्यानंतर ऍसिडिटी होते. चहा पिण्याआधी व नंतर फक्त हा एक सोपा उपाय करा, अजिबात होणार नाही पित्त व छातीमध्ये जळजळ. काही लोक च कट्टर चहा प्रेमी असतात माझ्यासारखेच, तर त्यांना चहा पचत देखील नाही आणि सोडवत देखील नाही. चहा प्यायल्यानंतर ऍसिडिटीचा ऍसिडिटीचा त्रास होत असतो. अशा वेळी चहा पिण्याआधी काही उपाय करून ऍसिडिटी आपण टाळू शकतो. तर चहा हा आपल्या भारतीयांच्या दैनंदिन जीवनाचा महत्त्वाचा भाग आहे. सकाळी दिवसाची फ्रेश सुरुवात व्हावी किंवा कामाच्या तणावातून थोडीशी विश्रांती मिळावी म्हणून चहा हा लागतोच. एवढंच काय तर मित्रमंडळींसोबत गप्पा मारताना सुद्धा चहा हा आपल्या हातात असतोच. पण अनेकदा चहा पिल्यानंतर ऍसिडिटीचा त्रास होतो, ज्यामुळे पोटामध्ये जळजळ, गॅस आणि अस्वस्थता निर्माण होते. हा त्रास काही वेळा इतका वाढतो की चहा पिणे देखील त्रासदायक वाटू लागते. मग चहा पिण्याची सवय तुटू न देता ॲसिडिटी कशी टाळता येईल? चला तर मग जाणून घेऊया चहा प्यायल्यानंतर ॲसिडिटी टाळण्यासाठीचे काही सोपे आणि घरगुती उपाय. पहिला उपाय, चहा पिण्याआधी पाणी प्या. तुम्हाला चहा सोडून देणं शक्य नसेल तर चहा पिण्याआधी एक ते दोन घोट पाणी प्या आणि नंतर चहा प्या. त्यामुळे कधीच ॲसिडिटी होत नाही, कारण चहा पाण्यासोबत आपली लाळ मिक्स होऊन पोटात जाते आणि यामुळे लिव्हरमधील काही हेल्दी घटक बाहेर पडतात, यामुळे चहा प्यायल्यानंतर देखील ॲसिडिटी वाढत नाही. कोकोनट ऑइलचा वापर करा, म्हणजेच खोबरेल तेलाचा वापर करा. कोकोनट ऑइल हे ॲसिडिटी कमी करण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. चहा पिण्याआधी एक चमचा कोकोनट ऑइल तोंडामध्ये ठेवून काही मिनिटे गुळण्या करा आणि नंतर थुंका. नारळ तेलामध्ये असलेले नैसर्गिक अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म ॲसिडिटी कमी करण्यास मदत करतात. हे तेल अन्ननलिकेची तटबंदी करते आणि पोटातील आम्लांचा परिणाम कमी करते. त्यामुळे चहा प्यायल्यानंतर होणारी जळजळ आणि अस्वस्थता कमी होते. आल्याचा वापर करा. आल्याचे सेवन टाळण्यासाठी नाही सॉरी आल्याचे सेवन ॲसिडिटी टाळण्यासाठी खूपच जास्त प्रभावी आहे. आल्यामध्ये असलेले नैसर्गिक अँटी इन्फ्लेमेटरी घटक पोटामधील आम्लांचा परिणाम कमी करण्यास मदत करतात. चहा प्यायल्यानंतर जर ॲसिडिटीचा त्रास होत असेल तर थोडेसे आले चघळा किंवा आल्याच्या रसामध्ये मध मिसळून प्या. आल्याचे सेवन नियमित केल्याने ॲसिडिटी कमी होते आणि पचनक्रिया देखील सुधारते. चहा प्यायल्यानंतर पाणी प्या. हो, चहा प्यायल्यानंतर लगेच पाणी पिण्याची सवय घातक असते, पण पाण्यामुळे पोटातील आम्लाचे प्रमाण कमी होते आणि पोटातील आम्लीय स्तर संतुलित राहतो. त्यामुळे ॲसिडिटी आणि ॲसिडिटी कमी होते आणि पोट शांत राहते. फक्त हे लक्षात ठेवा की पाणी थोड्या वेळाने आणि हळूहळू प्या, ज्यामुळे पोटावर अचानक दाब येणार नाही. दातांवर राहत नाही पिवळा थर. अनेकदा आपण पाहतो की चहा पिल्यानंतर दातांवर पिवळा थर जमा होतो आणि तोंडालाही घाण वास येतो. पण जर चहाच्या आधी पाणी प्यायलं तर दातांवरील जाड थर पाण्यामध्ये मिसळतो, ज्यामुळे चहाचे डाग राहत नाही. उपाय आहेत, मग चहा हवा तेवढा ढोसूया असा विचार करत तुम्ही असा विचार जर तुम्ही करत असाल तर हे खूप चुकीचं आहे. चहा पिऊच नाही, पण अगदी तल्लफ येत असेल तर दिवसातून दोन ते तीन कप चहा ठीक आहे. त्यानंतर देखील ॲसिडिटी होत असेल तर त्यावरील उपाय त्यावर वरील उपाय अवश्य करावेत. ॲसिडिटी ही साधारणतः चुकीच्या सवयींमुळे होते, पण काही सोप्या उपायांमुळे ती टाळता देखील येते. या उपायांचा नियमित वापर केल्यास तुम्हाला चहा पिण्याचा आनंद घेताना ॲसिडिटीचा त्रास होणार नाही. पुदिन्याच्या पानांचा वापर अवश्य करा. मिंट किंवा पुदिन्याच्या पानांचा उपाशीपोटी सेवन केल्याने ॲसिडिटीचा त्रास कमी होण्यासाठी उपयोग होतो. पुदिन्याच्या पानांमध्ये असलेले मेंथॉल हे घटक पोटातील आम्लाचे प्रमाण कमी करण्यास मदत करतात. चहा प्यायल्यानंतर काही मिंटची पाने चघळा किंवा पुदिन्याच्या पानांचा रस काढून तो प्या. त्यामुळे पोट शांत होते आणि ॲसिडिटीचा त्रास दूर होतो. ॲसिडिटीसाठी ॲसिडिटीसाठी काही घरगुती उपाय खालीलप्रमाणे. चहा कमी प्रमाणातच प्या. जास्त प्रमाणात चहा पिणे हे ॲसिडिटीचे मुख्य कारण असू शकते. चहा तयार करण्यासाठी वापरले जाणारे टी लिव्स आणि कॅफिन हे पोटामध्ये आम्लाची वाढ करण्यास कारणीभूत ठरतात. त्यामुळे चहाचे प्रमाण कमी करा. दिवसातून दोन कप चहा पुरेसा असतो. त्याहीपेक्षा ॲसिडिटीचा त्रास असेल तर हर्बल चहा किंवा ग्रीन टीचा वापर करा. चहा पिण्याआधी हे उपाय तुम्ही करू शकतात. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा आणि श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. तर कसे आहात? श्री स्वामी समर्थ. नमस्कार.